पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून मुंबईकरांना आज आणखी एक गिफ्ट मिळणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते मुंबईतील आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचं आज ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. सात हजार आठशे सत्तर कोटीहून अधिकची रक्कम खर्च करून हे टर्मिनल उभारण्यात आलंय. mumbai पोर्टच्या ballard pier या ठिकाणी हे टर्मिनल उभारण्यात आलं असून दोन हजार अठरा पासून त्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. चार लाख चौरस फूट क्षेत्रफळामध्ये हे टर्मिनल उभारण्यात आलं असल्यानं एकावेळी दोन मोठ्या क्रूज जहाजांचं व्यवस्थापन करता येणं शक्य होईल. आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी मुंबईतील cruise terminal हे आकर्षणाचं केंद्र ठरणार असल्याचं बोललं जात आहे. तर कसं असेल नवं cruise terminal? mumbai बंदरातील ballard pier इथे नवीन टर्मिनल स्थित आहे. दोन हजार अठरा साली याच्या बांधकामाची सुरुवात झाली. सुमारे चार लाख पंधरा हजार चौरस फूट क्षेत्रफळ आहे आणि दररोज पाच क्रूजची क्षमता आहे. एकाच वेळी दोन मोठ्या क्रूजसाठीची देखील सोय आहे. बावीस लिफ्ट, दहा एस्केलेटर, तीनशे वाहनांसाठी parking ची सोय आहे. लाटांसारखं छत आहे ज्यामुळे प्रवाशांना समुद्राची अनुभूती मिळेल. बहुस्तरीय कार parking आहे, एस्केलेटर आहेत आणि वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध आहेत. सुविधा रेस्टॉरंट आणि खरेदीचे पर्याय उपलब्ध आहेत. आधुनिक सुविधा आणि भव्य डिझाईन आहे. टर्मिनलमधून दररोज दहा हजार प्रवासी प्रवास करू शकतील. परदेशी प्रवाशांसाठी विशेष चेक इन आणि इमिग्रेशन काउंटरची देखील सोय आहे.